नमस्कार, आज आपण डार्क कंपाऊंड चॉकलेट व व्हाईट कंपाऊंड चॉकलेट हे परफेक्टली मेल्ट कसे करायचे हे आपण बघणार आहोत. काही वेळेस असे होते की आपण चॉकलेट Melt करताना साईडनी तेल सुटते किंवा बटर साईडनी सुटायला लागते. तसेच चॉकलेट Melt करताना ते मेल्ट झाल्यानंतर काही वेळेस ते कडक राहते. तर अशाच काही टिप्स मी तुम्हाला इथे सांगणार आहे, हे चॉकलेट परफेक्टली असं मेल्ट कसं करायचं. चला तर मग तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. चला मग आपण सुरुवात करूया चॉकलेट Melt कसे करायचे. मी इथे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घेतले आहे मोरडेचे. हे चारशे ग्रॅमचे पाकिट आहे वन एटी फाईव्ह रुपीजचं. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, शिवाय बाहेर ठेवले तरी काही हरकत नाही, खराब होत नाही हे चॉकलेट. आणि हे डार्क कंपाऊंड चॉकलेट मोरडेचे आणि हे आहे वन सिक्स्टी फाईव्ह रुपीजचे. फक्त तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले असेल तर चॉकलेट Melt करताना एक दोन तास तुम्ही बाहेर काढून ठेवा. आता मी हे बाहेर काढून ठेवलेले होते. आता प्रथम आपण इथे डार्क कंपाऊंड चॉकलेट घेऊया आणि तुम्हाला इथे जेवढे मेल्ट करायचे असेल तेवढे तुम्ही इथे मेल्ट करू शकता. मी इथे एक तुकडा इथे तोडून घेणार आहे. फ्रीजमध्ये असेल तर दोन तास बाहेर काढून ठेवा, जेणेकरून आपल्याला हे कट करायला इझी जाते. लवकर हे असे चॉकलेट चाकूच्या साहाय्याने कट केले जातात. आता आपल्याला हे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ह्या चॉकलेटचे बारीक तुकडे झाल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे व इथे आपण डबल बॉइलिंग मेथडनी हे चॉकलेट Melt करणार आहोत. तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये पण हे चॉकलेट Melt करू शकता. एक मिनटं मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे आहेत. तर हे चॉकलेटचे तुकडे करून झाल्यानंतर मी एका काचेच्या बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घेणार आहे. आता हे काचेच्या बाउलमध्ये ठेवून आपल्याला गॅसवर एक तुम्ही पातेले ठेवा आणि त्यात पाणी टाका. पाणी उकळले की आपल्याला हे जे आपण चॉकलेट Melt तुकडे केलेले आहेत बाउल, तो बाउल त्यावर ठेवायचा आहे. आता साईडला चॉकलेट Melt होत आहे तोपर्यंत आपण व्हाईट चॉकलेटही त्याचप्रमाणे बारीक तुकडे करून घेऊया. डार्क चॉकलेटचे केलेले आहेत तसेच. ह्याचाही तुकडा मी अर्धा तोडून घेणार आहे व आपल्याला तसेच डार्क चॉकलेटप्रमाणे ह्याचेही बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वेगवेगळ्या शेपमध्ये चॉकलेट बनवायचे असेल तर अशाच प्रकारे तुम्ही हे चॉकलेट व्हाईट आणि डार्क चॉकलेट Melt करून चॉकलेट तुम्हाला हवे तसे बनवू शकता व एका छान अशा रॅपरनी पॅक करून मस्त घरच्या घरी तुम्ही चॉकलेट तयार करू शकता. आता ह्याचेही तुकडे करून झालेले आहेत. आता हे व्हाईट चॉकलेटही मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. आता साईडला आपले डार्क चॉकलेटही चांगले मेल्ट होत आलेले आहे.
आता आपल्याला चांगले चमच्याच्या साहाय्याने किंवा अशा प्रकारे चांगले हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे अजिबात खालचे पाणी वरती अजिबात जाता कामा नये. छान अशी चॉकलेटला चकाकी येते. चॉकलेट Melt झाल्यानंतर परफेक्ट इथे चॉकलेट Melt होते व ज्या भांड्यात आपण चॉकलेट Melt करणार आहोत त्या भांड्यातही अजिबात पाण्याचा थेंबही नको. चांगले कोरडे इथे भांडे आपल्याला घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे हे पाच सहा मिनटं इथे झालेले आहे. तुम्ही बघू शकता चॉकलेट इथे चांगलं मेल्ट होत आलेलं आहे. परफेक्ट इथे आपले चॉकलेट रेडी झालेले आहे. तुम्ही चॉकलेटच्या साच्यामध्ये टाकून मस्त असे शेप वेगवेगळ्या शेपमध्ये अशा प्रकारे चॉकलेट बनवू शकता किंवा तुम्हाला डोनट्स वगैरे बनवायचे असेल त्यावेळेसही असे चॉकलेट Melt करून तुम्ही डोनट्स चांगले गार्निशिंग चॉकलेटनी करू शकता. तुम्ही बघा मस्त इथे आपले हे डार्क चॉकलेट Melt झालेले आहे. आता आपल्याला व्हाईट चॉकलेटही अशाच प्रकारे मेल्ट करून घ्यायचं आहे. फक्त इथे आपल्याला चांगले हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा डार्क आणि व्हाईट कंपाऊंड चॉकलेट अशा प्रकारे तुम्ही मेल्ट करू शकता. परफेक्टली इथे छान असं चॉकलेट Melt होतं, अजिबात इथे बटर किंवा तेल साईडला सुटत नाही. अशा प्रकारे तुम्हाला ही चॉकलेट मेल्टची रेसिपी कशी वाटली किंवा तुम्हाला काही टिप्स आवडल्या असतील तर नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या नवीन रेसिपीसोबत.